नमस्कार खेळाडू मित्रांनो, कसे आहात? नक्कीच तुम्ही तंदुरुस्त असाल यात काहीच शंका नाही आणि नसाल तरी काळजी नसावी. आजच्या या भागात मी तुम्हाला तंदुरुस्त राहण्यासाठी तुम्ही नेमकं काय करायला पाहिजे ते सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हे तर चांगलेच माहीत असेल की तंदुरुस्त राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी माणसाला सर्वात जास्त गरज असेल तर ती असते सकस आहाराची. बरोबर आहार तुमचं. सकस आहार म्हणजे तर काय, तर आहार ज्यामध्ये सर्व पोषक तत्वांचा समावेश असतो. मित्रांनो, सामान्य माणसाच्या तुलनेत खेळाडूंना या सकस आहाराची फारच गरज असते, मा-, कारण खेळाडूंना ऊर्जेची गरज असते आणि जी या सकस आहारातून मिळते. मित्रांनो, सकस आहार गरजेचा आहे म्हणून तो केव्हाही घेणे किंवा तो फक्त सकाळ संध्याकाळच घेणे असा अर्थ नसतो, तर आहाराची देखील एक ठराविक वेळ असते, तेव्हा तो आपल्याला ग्रहण करणे तितकेच गरजेचे असते. म्हणजे नेमके हा आहार कधी घेतला पाहिजे, यामध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश असला पाहिजे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आता तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल ना की कसा असावा आहार आणि कधी घ्यावा, तर याच प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळणार आहे या व्हिडिओमधून. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत पाटील, रायझर्स अकॅडमीचा संस्थापक, आपले स्वागत करतो तुमचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, जिथे आपण पाहणार आहोत कसा असावा खेळाडूंचा आहार. मित्रांनो, जसे की तुम्हाला मी आधीच सांगितले की खेळाडूंना सकस आ-, आहार घेणे आवश्यक आहे, ज्यामध्ये सर्व पोषक तत्वांचा समावेश असेल. चला तर मग पाहूया कोणती आहेत ती पोषक तत्वे. पहिलं, कर्बोदके, कार्बोहायड्रेट्स. कार्बोहायड्रेट्स म्हणजेच कर्बोदके हा ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे. त्यामुळे खेळाडूंनी त्यांच्या आहारात पन्नास ते साठ टक्के कर्बोदकांचा समावेश करावा. धान्य, कडधान्य, फळे, भाज्या हे कर्बोदकांचे चांगले स्रोत आहेत. कर्बोदके सतत ऊर्जा पुरवतात आणि रक्तातील साखरेची पातळी संतुलित राखण्यास मदत करतात. दुसरं आहे कॅलरीज. खेळाडूंसाठी कॅलरीज हे अत्यंत महत्त्वाचे पोषक तत्व आहे. त्यामुळे खेळाडू महिलांनी बावीसशे ते चोवीसशे कॅलरीज आणि पुरुषांनी अठ्ठावीसशे ते तीन हजार कॅलरीज नियमितप्रमाणे घ्याव्यात. कॅलरीजच्या सेवनाने ऊर्जा पातळी देखील वाढते. कडधान्य, धान्य, फळे, भाज्या, दुग्धजन्य पदार्थ, चरबी हे कॅलरीचे मुख्य स्रोत आहे. तिसरं आहे प्रोटीन. इतर पोषक तत्वांच्या व्यतिरिक्त खेळाडूंसाठी proteins हे देखील खूप जास्त प्रमाणात आवश्यक असतात. त्यांच्या सेवनाने ऊर्जा तर राहतेच, शिवाय पेशी तयार करण्यासाठी शरीराला प्रोटीन्सची गरज असते. त्यामुळे खेळाडूंनी आहारात या अशा गोष्टींचा समावेश करावा ज्यात भरपूर प्रमाणात proteins असतील. मांस, मासे, अंडी, दुग्धजन्य पदार्थ, कडधान्य, सोयाबीन हे प्रोटीन्सचे उत्तम स्रोत. चौथं आहे जीवनसत्वे आणि खनिजे. जीवनसत्वे आणि खनिजे अनेक शारीरिक कार्यासाठी आवश्यक आहेत. खेळाडूंनी विविध प्रकारची फळे आणि भाज्या खाऊन विविध जीवनसत्वे आणि खनिजे मिळवणे आवश्यक आहे. मित्रांनो, हे तर झाले पोषक तत्वांचे. आता आपण पाहूया की आहाराच्या बाबतीत खेळाडूंचा दिनक्रम कसा असला पाहिजे, म्हणजे त्याने वेळेनुसार कसा आहार घेतला पाहिजे.
खेळाडूंनी सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी गरम पाणी आणि त्यामध्ये मध घालून सेवन करावे. त्याने डायफ्रामवर एक लेवल तयार होते, ज्यामुळे हवेचा कोणताही परिणाम होत नाही आणि पचन उत्तमरित्या होते. खेळाडूंनी शक्यतो आपल्या सकाळच्या नाश्त्यामध्ये भिजवलेले चणे घेतले पाहिजे, कारण चणे हे प्रोटीनचा उत्तम स्रोत आहेत आणि ते आवश्यक ती ऊर्जा शरीराला पोहोचवतात. त्यानंतर आपल्या वर्कआउटच्या पहिल्या सेशनच्या आधी लाईट फूड घेतले पाहिजे आणि हे साधारण पाऊण तास अगोदर म्हणजेच पंचेचाळीस मिनिटं अगोदर घ्यावे. खेळाडूंनी आपल्या इव्हेंटच्या दरम्यान इलेक्ट्रोलाइट्स ड्रिंक घेतले पाहिजे, ज्याने त्यांना एनर्जीची कमतरता जाणवणार नाही आणि त्यांना थकवा येणार नाही. याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवावी आणि ती म्हणजे इव्हेंटनंतर किमान अर्धा तास पाणी पिऊ नये, कारण यावेळी त्यांची बॉडी ही गरम असते. नंतर देखील पाणी पिताना ते हळूहळू प्यावे आणि साधारण पंचेचाळीस मिनिटांनंतर नाश्ता करावा. हा नाश्ता देखील हलकाच असावा. दुपारचे जेवण साधारणपणे बारा ते साडेबारा या वेळेतच करून घ्यावे. जेवण देखील हलके असावे याची काळजी घ्यावी. चार ते सहा या वेळेत खेळाडूंची प्रॅक्टिस व्हावी, त्यांचे सेशन व्हावे. या प्रॅक्टिसनंतर ज्यूस घ्यावा. एक तासानंतर म्हणजेच सात वाजता सूर्यास्ताच्या अगोदर आपले रात्रीचे जेवण आटपून घ्यावे आणि लवकर झोपावे, कारण खेळाडूंची कमीत कमी आठ तास झोप होणे गरजेचेच असते. मित्रांनो, खेळाडूंनी कमीत कमी पाच वेळा आहार घेतला पाहिजे आणि हा आहार घेताना त्याने आपली ॲक्टिव्हिटी लक्षात घेऊन त्यानुसार वरील सांगितलेल्या पोषक तत्वांचा योग्य तो आहार घ्यावा. मित्रांनो, जर का तुम्ही देखील खेळाडू असाल आणि जर का तुम्हाला देखील अशीच वेगवेगळ्या खेळांची आवड असेल तर तुम्ही स्पोर्ट्स अकॅडमी लावण्याचा विचार करत असाल तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की आपली सुद्धा उरण आणि उलवे या दोन ठिकाणी Risers Academy आहे आणि मी स्वतः N S N I S athletics coach आहे. या अनुभवाच्या जोरावर मुलांना उत्तमरित्या प्रशिक्षित करून ॲथलेटिक्समधील विविध खेळांमध्ये प्रावीण्य कसे मिळवायचे हे देखील शिकवतो. आम्ही स्पोर्ट्समधील सर्व सर्व्हिस बेस्टच देतो आणि हे जर तुम्हाला अनुभवायचे असेल तर आम्ही तुम्हाला फ्री बूट कॅम्प देतो, ज्याला अटेंड करून तुम्ही आमच्या अकॅडमीची सर्व्हिस प्रत्यक्षात अनुभवू शकता. तेव्हा या संधीचा नक्की लाभ घ्या. मी आशा करतो की तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.